श्वास, श्वास, श्वास. खणखणीत दंड थोपटलेला आहे. या महाराष्ट्रातली चर्चेतली कुस्ती आज कोरेगावच्या मैदानामध्ये 97 किलो वजनी गटामध्ये या सतपालला कीर्तिमानी केलेली बुलेट गाडीचा मानकरी ठरलेला आहे.
3516. लोक.
आणि गत वर्षी कर्जत मध्ये स्पर्धा झाल्या, तिथं माती विभागामधून उपमहाराष्ट्र केसरीचा मानकरी ठरलेला आहे प्रशांत जगताप. अशी कुस्ती आतमध्ये चालू झालेली आहे. सतपाल सोनटक्के हा एक सर्वसामान्य घरातला पैलवान आहे. एका गरीबाच्या घरात बापानं एक एक वेळा स्वतः उपाशी तपाशी राहून पोटाचा चिमटा काढून पोराला खर्चासाठी तालमीत पैसे पाठवलेले. श्वास, श्वास, श्वास. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये प्रशांत जगताप उपमहाराष्ट्र.